या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. किरकोळ कारणावरून होणारे खून, दोन गटांमधील भांडणं आणि त्यातून होणारा रक्तरंजित खेळ हा पुन्हा एकदा नाशिक परिसरामध्ये पाहायला मिळाला. सोमवारी रात्री भद्रकाली परिसरातील नानावली गोठाजवळ अवघ्या 10 रुपयांच्या वर्गणीवरून दोन गटात किरकोळ वाद झाला आणि क्षणातच या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान हा सगळा प्रकार घडला. रजा फिरोज शेख या अल्पवयीन युवकावर एका टोळक्यानं एकत्रित येत थेट गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रजाला नागरिकांनी तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी प्रकृती अधिकच गंभीर असल्याचं सांगत पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्याचे आदेश दिले. रजा फिरोज शेख याची प्रकृती सध्या चिंताजनक असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याच दरम्यान या घटनेमुळे भद्रकाली परिसरामध्ये भीतीचं प्रचंड वातावरण पसरलेलं आहे. अवघ्या 10 रुपयांसाठी एकमेकांच्या जीवावर उठणारी ही मानसिकता जीवघेणी आहे. भद्रकाली पोलीस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. भद्रकाली पोलीस आता याचा पुढील तपास करीत आहे. आपण सगळ्याच क्षेत्रात खूप मोठी प्रगती करताना दिसतोय आणि शहरी भागामध्ये आपण पाहायला गेलो तर सहजपणे आपल्याला सगळ्याच ज्या गोष्टी आहेत ते उपलब्ध होतात. मात्र आजही काही ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणासाठी प्रवास करताना पाहायला मिळतात. ही गोष्ट आहे अगदी पालघरमधली. मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पालघरमध्ये शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. नदीवर पूलच नसल्यानं शाळेकरता नदी प्रवाहातूनच त्यांना प्रवास करावा लागतोय. का टायरवर 4-4 विद्यार्थ्यांना बसवलं जात आहे. पाठीवरचं दप्तर त्या नदीतूनच त्यांना वाट काढत विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचावं लागतंय. अतिशय भीषण असं हे सगळं वास्तव आहे. देशाची एका बाजूला डिजिटल इंडियाकडे वाटचाल सुरू असताना दुसरीकडे मात्र अशा प्रकारे नदी प्रवाहातून दोन गावांना, दोन ठिकाणांना जोडणारा साधा पूलही आपल्याला पाहायला मिळत नाही आणि तेही मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या या पालघरच्या विक्रमगडमध्ये. त्यामुळे ही एक शोकांतिकाच म्हणायला हवी. ग्रामीण भागातील विद्यार्थी आपला जीव अक्षरशः मुठीत घेऊन हा प्रवास करताना दिसत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपाययोजना करण्यात यावा अशी मागणी जोर धरतीये.
आषाढी एकादशीला आता काही दिवसच शिल्लक आहेत, त्यामुळे वारकऱ्यांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय. महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून पंढरपूरकडे पालख्यांचं प्रस्थान सुरू आहे आणि यातच आज माऊलींच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात स्वागत करण्यात आलं. पुरंदावडे या ठिकाणी मोठ्या उत्साहात माऊलींच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण सुद्धा पार पडलं. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात हा सोहळा संपन्न झाला. हा रिंगण सोहळा झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी माळशिरस इथं मुक्कामी असणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत राहा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अंबड औद्योगिक परिसरात धारदार शस्त्रानं भोसकून एका युवकाचा खून करणाऱ्या दोघा संशयितांना पोलिसांनी सोमवारी सायंकाळी त्याच परिसरातून पकडून धिंड काढलेली आहे. परिसरातील गुन्हेगारांवर जरब निर्माण करण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केल्यानं यावेळेस नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. नवीन नाशिक परिसरामध्ये 8 दिवसांपूर्वी दुचाकीचा कट लागल्याचा राग मनात धरून संशयित सुफियान अत्तार आणि विकी बंटी प्रसाद या दोघांनी प्रशांत भदाने या युवकाचा धारदार शस्त्रानं वार करून खून केला होता. या खुनाची घटना घडल्यानंतर अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर गरगड यांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 2 तासातच दोघा आरोपींना ताब्यात घेतलं. सध्या दोघेही पोलीस कोठडीत असून त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशी दरम्यान पोलिसांनी त्यांची परिसरातून धिंड काढली. खुनाच्या घटनेमुळे स्वामीनगर महालक्ष्मीनगर परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. त्यामुळे पोलिसांनी अशा प्रकारे धिंड काढल्यामुळे वातावरण थोडं हलकं झालं. सामाजिक जनजागृती फाउंडेशन आणि दुर्गा मंडळ चेंबूर या संस्थेच्या वतीनं अमरनाथ यात्रेचं आयोजन केलं गेलंय. 30 जून ते 10 जुलै पर्यंत संस्थेचे उपाध्यक्ष अमित राजकोटिया, सचिव राजेश घोलप, उपसचिव प्रथमेश पेडणेकर आणि दुर्गा मंडळचे अध्यक्ष रसिक देढिया आणि अन्य भोले भक्त यांनी आपली यात्रा बांद्रा टर्मिनस इथून सुरू केलेली आहे.
नमः पार्वती पते. हर हर महादेव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.